नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag याची FINAL RESPONSE SHEET उपलब्ध झालेली आहे. FINAL RESPONSE SHEET अंतिम उत्तर तालिका तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही जर FINAL RESPONSE SHEET download केली नसेल तर डाउनलोड करून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर FINAL RESPONSE SHEET download करण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची रिस्पॉन्स शीट व्यवस्थित चेक करा. तुम्ही जर ऑब्जेक्शन घेतले असतील आणि तुमचे जर ऑब्जेक्शन व्हॅलिड असतील तर त्याचे मार्क्स तुम्हाला मिळाले आहे की नाही ते पण व्यवस्थित चेक करा. पहिल्या उत्तर तालिकेमध्ये तुमचे किती क्वेश्चन बरोबर होते आणि आता अंतिम उत्तर तालिकामध्ये तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे दोन्हीही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा, एका आठवड्यात तुमची गुणवत्ता यादी जाहीर केली जाईल. तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे तर मी आपल्या चॅनलवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यामुळे तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.